नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज सुंदर असं सातबारा खटाव येथे एक भव्य दिव्य ओपनचं पारंपरिक व नामांकित म्हणून ओळखलं जाणारं मैदान पार पडत आहे आणि या मैदानासाठी बरेच मोठमोठे नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आजच्या सातबारा खटाव मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि बकासूर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना एकच आतुरता लागते, ती म्हणजे बकासूर कोणत्या गटात पळणार व बकासूरचा पैरा कोण. तर मित्रांनो, ही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज सुंदर अशा सातबारा खटाव या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळणार आहे आणि बकासूर हा गट क्रमांक अकरामध्ये आपल्याला मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तर गट क्रमांक अकरामध्ये आपला बकासूर ज्या नावाने पळतो ते म्हणजे नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी गट क्रमांक अकरामध्ये निघालेली आहे. तर बकासूर आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आत्ता सगळीकडे चर्चा चालू आहे की उद्या आज सातबारा मैदानात आपल्या सर्वांची लाडकी, महाराष्ट्राची लाडकी जोडी पळताना दिसणार, ती म्हणजेच रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि महिब्या. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद केसरी महिब्या आजच्या सातबारा खटाव या मैदानात पळताना दिसू शकणार नाही. कारण मित्रांनो, महिब्या हा कठीण रानाला पळत नाही, म्हणजेच ज्या मैदानात कठीण फाटी असेल त्या मैदानात आपल्याला महिब्या पळताना दिसत नाही. त्यामुळे आजच्या सातबारा खटाव मैदानात महिब्या आपल्याला पळताना दिसणार नाही. व मग महिब्या नाही तर आता बकासूरचा पायरा नक्की कोण? तर हाही व्हिडिओ आपण तुमच्यासाठी लगेच घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.